नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारचा खुराक सांगणार आहे जो सर्वगुण संपन्न राहील, ऑलराऊंडर खुराक, ज्याने अतिशय लवकर वजन वाढ होईल. शेळ्या जर हिटवर येत नसल्या तर ते हिटवर येतील. त्यासोबतच कमजोर करडे असेल त्यांचाही चांगल्या प्रकारे विकास होईल. लागवडीचा बोकड असेल तोही तंदुरुस्त राहील आणि तो तुमच्या शेळ्यांना चांगल्या प्रकारे पचेलसुद्धा. अशा प्रकारचा खुराक या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शंभर टक्के याचा फायदा तुम्हाला भेटणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सगळी डिटेल माहिती जी आहे तंतोतंत मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर आपण असा खुराक तयार करणार आहोत, त्याला आपण मिश्र खुराक म्हणू शकतो. त्याच्यामध्ये अलग अलग प्रकारचे इन्ग्रेडियंट्स म्हणजे वेगळ्या प्रकारचे धान्य आपण मिक्स करणार आहोत, जे महत्त्व महत्त्वाचे धान्य आहेत, जे खऱ्या खुऱ्या पद्धतीने वजन वाढ करतील आणि त्यांचं जे कंटेन आहे म्हणजे मात्रा आहे ती जास्तही होणार नाही आणि कमीही होणार नाही. मीडियम स्वरूपामध्ये किंवा संतुलित स्वरूपामध्ये त्यांची मात्रा ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ते धान्य कोणकोणते हे आपण सगळ्यात पहिले पाहून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे मका, गहू, हरभरे, सोयाबीन आणि शेंगदाणा पेंड आणि थोडंसं मिनरल मिक्सचर. अशा प्रकारे आपल्याला खुराक तयार करायचा आहे. तो आता मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून एक दहा किलो मिश्र खुराक बनवण्यासाठी ती मात्रा जी आहे ती सांगतो. जर आपल्याला दहा किलो खुराक बनवायचा असेल त्याच्यामध्ये पाच किलो मका घ्यायची आहे. आता मका जास्त का घ्यायची आहे का, कारण ही जी मका असते तिच्यामध्ये सर्व प्रकारचे गुण पाहिले जातात आणि थोडी जास्तही झाली तरी शरीरावरती जे आहे काही विपरीत परिणाम याचा होत नाही, म्हणून मका आपला पाच किलो घ्यायची आहे. त्यानंतर एक किलो हरभरे, एक किलो गहू आणि एक किलो सोयाबीन आणि त्यासोबतच एक किलो आपल्याला शेंगदाणा पेंड त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. सगळे जे आहे ते चांगल्या प्रकारे मिश्र करून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याला चांगलं कालून मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मिनरल मिक्सचर म्हणजे दहा किलो खुराकासाठी एक पावशेर मिनरल मिक्सचर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, तर घेऊ शकता. त्यानंतर आता एक खुराक मिक्स केला आहे तुम्ही, आता हे कशा प्रकारे आपल्या शेळ्यांना द्यायचा आहे, करडांना द्यायचा आहे आणि बोकडांना द्यायचा आहे. तर हे जो खुराक आहे याची थोडी थोडी मात्रा आपले जे करडं असेल, लहान लहान करडं, त्याला वजनानुसार द्यायचं आहे. मोठा प्रौढ बोकड जर असेल तर त्याला तुम्ही पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम ते खूप जास्त मोठा बोकड असला तर तीनशे ग्रॅमपर्यंत खुराक तुम्ही देऊ शकता. अशा स्वरूपामध्ये खुराक तुम्ही तुमच्या शेळ्यांना, बोकडांना, करडांना द्या. हा जो खुराक आहे हा ऑलराऊंडर खुराक आहे, हा तुम्ही कोणालाही देऊ शकता.
छोट्या पिल्लालाही, मोठ्या बोकडांनाही, शेळ्यांनाही, गाभण शेळ्यांनाही, खाट्या शेळ्यांनाही सगळ्यांना देऊ शकता. याचा काही दुष्परिणाम होणार नाही. आणखी जे दुधारू शेळ्या आहेत त्यांचं दूध वाढेल, जे कमजोर झालेले पिल्लं आहेत त्यांची कमजोरी नाहीशी होईल, त्यांच्या शरीरामध्ये मांस येईल, ताकद येईल आणि जे लागवडीची बोकड आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे विकसित होईल. तर अशा प्रकारे हा खुराक आहे, हा तुम्ही वापरा, याचा वापर करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा दिसून येईल आणि तुमच्या शेळीपालनामध्ये जे काही वजन वाढ आहे किंवा जी क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारे बनेल. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून नंतर एक बेल आयकॉन येईल, त्या बेलवरती क्लिक करून त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनलचं नोटिफिकेशन चालू होऊन जाईल आणि तुम्हाला अशा स्वरूपातील व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटूया प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.